प्राचीन फ्रिगियामध्ये एक आख्यायिका होती, जो कोणी न सुटणारी गॉर्डियन गाठ सोडवेल तो आशियावर राज्य करेल. अनेक राजांनी प्रयत्न केले, पण ती गाठ एक गुंतागुंतीचे रहस्यच राहिली, ज्यामुळे खोलवर संभ्रम निर्माण झाला. मग तरुण AlexanderTheGreat आला. तो त्या गाठीसमोर उभा राहिला, दोऱ्यांचा एक गुंतागुंतीचा पसारा. त्याचे सेनापती पाहत होते, त्याला संघर्ष करताना बघण्याची अपेक्षा करत होते. अलेक्झांडरने घाई केली नाही. त्याने गाठीचे निरीक्षण केले, अनेक दोरे म्हणून नाही, तर एक समस्या म्हणून. त्याने इतरांचा निराशा पाहिली. अचानक एका वेगवान हालचालीने त्याने आपली तलवार बाहेर काढली. एकाच निर्णायक घावाने गाठ तोडली. उपाय इतका सोपा होता, तरी कोणालाच तो सुचला नाही. त्याने ती फक्त सोडवली नाही, त्याने ती जिंकली. हे फसवणूक नव्हते, ती नैसर्गिक निर्णायक कृती होती. कधीकधी संभ्रम दूर करण्यासाठी समस्या एक एक करून सोडवू नका. एक धाडसी नवीन मार्ग शोधा. विश्लेषण करण्याच्या अडथळ्यात अडकून राहू नका. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, एक निर्णायक पाऊल उचला आणि कृती करा. तुमचे समाधान तुम्हाला वाटते त्यापेक्षा सोपे असू शकते. जर अलेक्झांडरच्या धाडसी कृतीने तुम्हाला नैसर्गिकरित्या संभ्रम दूर करण्याची प्रेरणा दिली असेल, तर अधिक पौराणिक कथांसाठी MarathiRepoला सबस्क्राईब करा. आज तुम्ही हा धडा लागू करणार असाल तर लाईक करा आणि पुढची कोणती प्रसिद्ध कथा आपण सांगावी ते कमेंट करा.